नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज सकाळी सकाळीच मस्त कवळं ऊन पडलं आहे. हे बघा, आज उन्हाने थोडेसे दर्शन दिले. तर 4-5 दिवस झाले तसं ऊनच नव्हतं, आज थोडंसं ऊन जे आहे ते पडलं आहे. आणि पाऊस इतका झाला आहे, वावरामध्ये इतका चिखल, त्यामुळे चारा वगैरे काही काढता येत नाही. त्यामुळे आज थोड्याशा गायांना इथे खायला बांधून दिलं आहे. तसं नेपेर आहे आपलं, नेपेर कापता येतो, घास नाही कापता येत. तर घास असं आहे की घास पाण्यात आहे की पाण्यात घास आहे असं काही ते कळतच नाही, त्यामुळे काही घास कापता येत नाही. तो आधीच थोडा छोटा छोटा असल्यामुळे तो काही कापता येत नाही. तर पावसाळ्यामध्ये हीच वणवण होती की गायांना चारा वगैरे काढता येत नाही, त्यामुळे असं वाटतं की जनावरं हे नकोच. तर उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये काही वाटत नाही चारा वगैरे काढायला. तर पावसाळ्यामध्ये खूप खूप फजिती होते. लांब असलं तर गाड्या वगैरे पण जात नाही आणि जवळ असल्यावर ओझं डोक्यावरती, खाली चिखल, खूप फजिती होते. आणि आज चाळ पण काही उघडली नाही, उघडली की लगेच पाऊस येतो, त्यामुळे काही उघडलीच नाही. हे बघा, ते चारा कापताय दिसत. आणि लकी मस्त झोपला आता सकाळी सकाळी. हे बघा, आतमध्ये पण खूप चिखल चिखल झालंय, काही काही ठिकाणी थोडंसं आहे कोरडं. तर मध्ये काही रात्री त्या सोडले नाही गायांना. तर हे बघा, पावसाचं काही सांगता येत नाही, कधी ऊन पडतं तर कधी पाऊस येतो. तर मी ऊन पडलंय म्हणून मुलांच्या स्कूल बॅग्स वगैरे धुवून ठेवलं होतं, लगेच आत्ताच एवढ्यात धुतल्या होतं. तर मी काही त्या पाऊस आल्यामुळं काढल्या नाही, ओल्याच होत्या. तर म्हटलं जाऊ द्या त्यांना ओल्या होऊ द्या. आणि ढग वगैरे बघा कसे काळे ऊन आले होते. रे बघा, वातावरण एकदम मस्त झालंय. तर आज दिवसभर काही पाऊस आला नाही, सकाळी आला होता तेवढाच, तरी पण पाणी अजून तुंबलेलंच आहे. पाऊसच एवढा झालाय की पाऊस जी पाणी कुठं जिरावं असं झालंय पाण्याला पण. आणि मका जी आहे ती थोडी थोडी दिसायला लागली एकदम बारीक, तुम्हाला मी दाखवेल तिकडनं येताना. मी चालले घास कटिंग करायला. वातावरण एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे. मागे बघा मंदिर पण आहे भवानी. तर चिखलातच चाललोय आम्ही. तर ते गेले पुढे, बघा इकडच्या साईडने चाललंय ते पुढे. तर अशी थंडगार मस्त हवा सुटलेली आहे. या साईडने खूप पाणी असं वाटतंय, पाऊस येईल इतकं लोंबलंय खाली पाऊस.
हवा सुटली त्यामुळे नाही वाटत येईल असं पाऊस. आणि इकडे आपलं फार्म हाऊस दिसतंय बघा. हे बघा, असं आहे मोसम. आणि इथे जे आहे ते दसरथ घास जे उतरले ते एवढं मोठं मोठं झाले, कापून न्यावं लागणार आहे त्याला पण. गाय खाते ते पण. हे बघा, गाय घास जो आहे तो असा वाढला नाही पावसामुळे, छोटा छोटा राहून गेला. इकडे पण मका टाकलेली थोडी थोडी बारीक अशी उतरली. हे बघ, तर आपली पण अशीच कुठं मुडं दिसायला लागली ही इकडच्या आपल्या समोरच्या शेतामध्ये टाकलेली. आणि हे आहे नेपेर. तर नेपेर सगळं कट करून झाले, आता कापायला फक्त घास राहिलाय. तर हे बघा, आणला घास कापून आणि टाकलाय त्यांच्या पुढे खायला. तर यांची आणि माझी थोडी मस्ती झाली होती. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील.